जय हिंद मित्रांनो, आपण आज शिकणार आहोत मोबाईलवरून पोलीस भरतीचा फॉर्म कसा भरायचा. तुम्ही नेट कॅफेवर न जाता तुम्ही स्वतःच्या मोबाईलवर हा फॉर्म भरू शकता. तर मी आलेलो आहे माझी नोकरी डॉट कॉम या वेबसाईटवर. यामध्ये महाराष्ट्र पोलीस राज्य भरती दोन हजार चोवीस यावर क्लिक करून वरती स्क्रोल केल्याच्या नंतर आपल्याला अप्लाय ऑनलाईन याच्यावर क्लिक करून आपण हा फॉर्म भरू शकता. तर हे बघा, यामध्ये दिलेले आहेत जागा सर्व टोटल युनिट, पदसंख्या, सगळ्या जिल्ह्याची माहिती तुम्हाला यावर मिळेल एस आर पी एफची. आता वरती स्क्रोल केल्याच्या नंतर खाली आलेलं आहे बघा जाहिरात, अधिक वेबसाईट आणि त्याच्या खाली आहे अप्लाय ऑनलाईन. अप्लाय ऑनलाईनवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला या प्रकारे असं पेज खुललेले दिसेल. तर यामध्ये अर्ज भरण्याची वेळ, तारीख दिलेली आहे, तसेच युजर लॉग इन दिलेलं आहे. आणि नवीन नवीन युजरसाठी इथं साईटला उजव्या साईटला कोपऱ्यात दिलेलं आहे नवीन नोंदणी करा, त्याच्यावर क्लिक करायचं आणि नंतर ते ओपन पेज होणार आहे. हे बघा, मी त्याच्यावर क्लिक करतो आहे आणि आता हे पेज ओपन झालेलं आहे. तर आता प्रॉब्लेम येतो फक्त हा I have read instruction, मी सूचना वाचलेली आहे, ती टिक क्लिक होत नाही. तर यामध्ये तुम्ही हा पेज रिफ्रेश करायचा आहे. मी पेज खाली स्क्रोल केला तर रिफ्रेश होतो ऑटोमॅटिक, आणि ज्यावेळेस ते छोटं नाव असतं त्यावेळेसच क्लिक करायचं त्याच्यावर, म्हणजे ते ऑटोमॅटिक क्लिक होणार. हा क्लिक झाली त्याच्यावर. आता तुम्ही यामध्ये इन्स्ट्रक्शन भरू शकता, जसे की मेल I D, password, भ्रमणध्वनी, संपूर्ण नाव इंग्रजीमधून, संपूर्ण नाव मराठीमधून, लिंग, आधार कार्ड क्रमांक, ही सर्व माहिती भरल्यानंतर तुम्ही खाली कॅप्चरवर रिफ्रेश करून हा कॅप्चा भरू शकता. हे बघा, रिफ्रेश करत आहे मी कॅप्चा. हा कॅप्चा भरून तुम्ही रजिस्टर या बटनावर क्लिक करून तुम्ही तुमची सर्व माहिती पोलीस भरतीचे रजिस्ट्रेशन व्यवस्थितपणे आपल्या मोबाईलवरून करू.